मी आशा, माझं नाव योगिता ठाळकर. आज तुम्हाला मी HBNC गृहभेट आपण 28 दिवसाच्या बाळाला भेट देणार आहोत. ओढणी बांधून घेतली. सर्वप्रथम हातामधले घड्याळ काढून ठेवायच्या, ज्या हातामधल्या वस्तू असतील, बांगड्या घड्याळ जे काय असेल ते काढून ठेवायचं आहे. सर्वप्रथम दोन्ही हात ओले करून घ्यायचे आहे. नंतर साबणाने पूर्ण फेस करून घ्यायचा आहे. त्याला आपण हात कसे धुवायचे त्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. सर्वप्रथम आपण हात ओले करून घेतलेले आहे आणि हाताचा पूर्ण साबणाने फेस करून घेतला आहे. प्रथम आहे ना ह्या पद्धतीने 10 वेळा हे करायचं आहे. नंतर ह्या हातावर हे असे 1 2 3 4 5 6 7 8 9 10. नंतर इकडनं 1 2 3 4 5 6 7 8 9 10. नंतर या हाताला 1 2 3 4 5 6 7 8 9 10. नंतर ही नखं आहेत, ती नखातली घाण असते ती अशा पद्धतीने हे पण 10 वेळा करायचं आहे. ह्या साईडनं 10 वेळा 1 2 3 4 5 6 7 8 9 10. नंतर मग हा आपला अंगठा आहे तो अशा पद्धतीने 10 वेळा हे करायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. नंतर ह्या हाताचा पण ह्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. नंतर आपलं मनगट आहे ते अशा प्रकारे 10 वेळेस, नंतर ह्या साईडनं 10 वेळेस आणि नंतर हात आपण पाण्याने धुवून घ्यायचे आहे. आपण हात धुतल्यानंतर ते कोणत्याही फडक्याला न पुसता तसेच आपल्याला सुकवायचे आहेत हवेमध्ये. आणि मातेला मी ही HBNC ची किट आहे. हा HBNCचा फॉर्म आहे. आपण मातेला गृहभेटीसाठी जातो त्यावेळेस आपण हा फॉर्म भरायचा आहे. सर्वप्रथम आपण बाळाचं टेम्परेचर चेक करणार आहोत. बाळाच्या काखेमध्ये ठेवायचं आहे आणि इथे लो दाखवल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. आता बाळाचं टेम्परेचर 94.3 फॅरनहीट आलेलं आहे. आपण आता मातेचं चेक करणार आहोत. मातेकडे जायचं आहे आणि त्यांना सांगायचं काखेमध्ये ठेवायला.
हे घ्या पाठीमागे ठेवून घ्या. आतमधून ठेवा, आतमधून. हा, मातेचं टेम्परेचर आपण चेक केलेलं आहे. त्यांचं 97.9 फॅरनहीट आलेलं आहे. आता आपण बाळाची छातीची तपासणी करणार आहोत. बाळ पूर्णपणे उघडं करायचं आहे, त्याच्या अंगावरचे कपडे काढायचे आहेत आणि आपण 1 मिनटं त्याचे छाती आहे ती खालती वरती जाते त्याप्रमाणे आपण मोजायचं आहे. बाई बंद करा, बंद करा. कट करा. बाळाचं वजन घ्यायचं आहे आपल्याला. आपण ह्यामध्ये एखादं बाळाचं फडकं टाकूया, त्यामध्ये मातेला बाळाला याच्यामध्ये ठेवायला सांगूया. वजन घ्यायचं आहे. तुम्ही बाळाला खालतून आधार द्या. कट करा बाई. बघा ताई वरती हात लावून बाळाला एकदम असं वरती वरती न्यायचं. हां हां हां, थांब. हां, बाई घेतलं. आपण बाळाला कसं गुंडाळायचं ते मातेला सांगणार आहोत. आपण एक फडकं घेतलेलं आहे. सर्वप्रथम एका बाजूचं ह्या पद्धतीने करून घ्यायचं आहे. नंतर बाळाला डोकं आहे ते पूर्ण हे करून घ्यायचं आहे. काय बाळाचं ते ह्या साईडनं बाळाचे हात ह्या पद्धतीने ह्या साईडनं हे करून घ्यायचं आहे. राहिलं ते काय ह्या साईडनं घेतलं गुंडाळून, नंतर दुसऱ्या साईडनं घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बाळाला गुंडाळायचं आहे. तुम्ही बघू शकता बाळाला आपण असं छान प्रकारे गुंडाळून घेतलेलं आहे. आता मातेजवळ द्यायचं आहे बाळाला.
मातेला आपण स्तनपानाविषयी माहिती द्यायची आहे. ती माहिती त्यांना म्हणजे सर्वप्रथम बाळाला तुम्ही दूध पाजताना कोणती काळजी घ्यायची आहे, एका साईडनंच दूध पाजून पूर्णपणे घ्यायचं आहे, नंतरच दुसऱ्या स्तनाला लावायचं आहे. जोपर्यंत बाळाची पूर्णपणे भूक भागत नाही तोपर्यंत पूर्णपणे पोट भरून स्तनपान द्यायचं आहे त्यांना. जेव्हा आपण दूध देत असतो, स्तनपान करत असतो, तेव्हा तुम्ही एखादा कशाचा तरी आधार घ्यायचा आणि त्यात टेकून बसायचं आहे आणि बाळाला व्यवस्थित पकड हे करून या पद्धतीने असं स्तनपान करायचं आहे बाळाला आणि पकड व्यवस्थित असली पाहिजे तुमची. आणि कधी पण तुम्ही स्तनपान करताना भिंतीला टेकून बसायचं किंवा जे असेल ते त्याला टेकूनच स्तनपान द्यायचं आहे.